मतदार सर्वोपरी आहे, आमच्या जनता ही सर्वोपरी आमच्याकरता आहे आणि जनतेला नतमस्तक होऊनच आम्ही या ठिकाणी काम करतो. देवेंद्र फडणवीस सरकार जे या ठिकाणी आलं आहे, आमचं सरकार आलं आहे, हे जनतेला नतमस्तक करून जनतेचे आभार मानून आम्ही या पदावर बसलेलो आहोत. जनता आमच्याकरता सर्वोपरी आहे. आम्ही कोणी राजे नाही आहे, तो सेवक आहोत. सेवकाच्या भूमिकेमध्ये आम्ही आहोत. मतदार सर्वोपरी आहे, आमच्या जनता ही सर्वोपरी आमच्याकरता आहे आणि जनतेला नतमस्तक होऊनच आम्ही या ठिकाणी काम करतो. देवेंद्र फडणवीस सरकार जे या ठिकाणी आलं आहे, आमचं सरकार आलं आहे, हे जनतेला नतमस्तक करून जनतेचे आभार मानून आम्ही या पदावर बसलेलो आहोत. जनता आमच्याकरता सर्वोपरी आहे. आम्ही कोणी राजे नाही आहे, तो सेवक आहोत. सेवकाच्या भूमिकेमध्ये आम्ही आहोत. मतदार सर्वोपरी आहे, आमच्या जनता ही सर्वोपरी आमच्याकरता आहे आणि जनतेला नतमस्तक होऊनच आम्ही या ठिकाणी काम करतो. देवेंद्र फडणवीस सरकार जे या ठिकाणी आलं आहे, आमचं सरकार आलं आहे, हे जनतेला नतमस्तक करून जनतेचे आभार मानून आम्ही या पदावर बसलेलो आहोत. जनता आमच्याकरता सर्वोपरी.